आमचे मित्र मंगेश भाऊ गायके यांना. या ठिकाणी प्रामुख्याने मी या कार्यक्रमाला उपस्थित.
शिवसेनेचे नेते संतोषभाऊ घाटोळे यांचे स्वागत विजय विभूते करतील. आज आपल्याकडे 12 ते 14 उमेदवार सध्या आपल्यासोबत इथं आले.
जबाबदारी आपला पक्ष कसा वाढेल, आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे. आता ह्या ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत ह्या आपण महायुतीमध्येच लढण्याचा आपला प्रयत्न आहे. युती झाली पाहिजे, पण ती युती सन्मानानं झाली पाहिजे. या ठिकाणी आपल्याजवळ चांगले दावे, मुख्यमंत्री एक चांगला नेता, सर्वसामान्यामधला नेता म्हणून त्यांची प्रतिमा आहे. त्यांची प्रतिमा समोर करून आपण जर लोकांपर्यंत गेलो तर लोकांचं, माता भगिनींचं, तरुणांचं, शेतकऱ्यांचं हे पाठबळ मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मिळणार. त्या जीएसटीचे फायदे सुद्धा आपल्या सगळ्या लोकांना दररोज होत आहेत, पण ते दिसत नाही. कारण की प्रत्यक्ष आपल्या खिशात पैसा आला तर आपल्याला त्याचा अनुभव येतो का आपला फायदा झाला, पण न कळत होणारे फायदे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आणि जो 12% होता तो 5% आला, म्हणजे ॲव्हरेज मध्ये 9% जीएसटी कमी झाला. आता 2 लाख रुपये लोक जे बाजारामध्ये खर्च करतात त्यांचा 9% हिशोब केला तर मजुरी करणाऱ्या माणसाला वर्षाला 18 ते 20 हजार रुपये फक्त जीएसटी मुळे वाचून जातात, पण ते दिसत नाही, त्याचा प्रत्यक्ष हिशोब लागत नाही. हा फक्त गरीबातल्या गरीब माणसाचा हिशोब सांगितला. जे लोक लाखानं खर्च करणारे आहेत, जे सधन आहेत, मध्यमवर्गीय आहेत, त्यांचा तर वर्षाचा खर्च 5 लाख 10 लाख दरमोर असतो त्याचा, की त्यांना उत्पन्न होतं, त्याचा खर्च होतो, तर त्यांना त्या पटीत 10% हिशोबानं त्यांचा फायदा व्हायला लागलेला आहे. हे आपल्याला लोकांना पटवून द्यावं लागणार आहे की हा फायदा तुमचा होतोय. हजारो कोटी रुपये आपल्या ग्रामीण भागातले त्याच्यामुळे वाचले नाही. पासून शिवसेनेचंच प्रभुत्व राहिलेलं आहे. अगदी त्या काळामध्ये शिवसेनेचे नगराध्यक्ष या शहरामध्ये झालेले, धनुष्यबाण निशाणीवर निवडून आलेले नगराध्यक्ष आपल्या शहरामध्ये सुरुवातीला आले.
शिवसेनेचे नेते संतोषभाऊ घाटोळे यांचे स्वागत विजय विभूते करतील. आज आपल्याकडे 12 ते 14 उमेदवार सध्या आपल्यासोबत इथं आलेले आहेत. बाकी लोकांशी आमचं बोलणं आणि चर्चा सुरू आहे.